हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. परवाच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी खूप मनापासून आभारी. काल भरपूर साऱ्या जणींनी वाट पाहिली, येणार होता पण ऐन मोमेंटला मी कम्युनिटी टाकली. कारण एक तर बघा काही क्लिनिंग राहिलेली होती, क्लिनिंगला हात लागला नाही आहे, तर ती क्लिनिंग होती, सोबत घरातलं आवरायचं होतं आणि प्लस बाळूमामाला जायचं होतं. प्रत्येक अमावस्या अशीच होत होती की काही ना काहीतरी, मग कधी का दादाचं इमर्जन्सी काम असायचं, काहीतरी असायचं आणि आम्हाला अमावस्येला जायलाच मिळत नव्हतं. त्या घरात असताना कंटिन्युअली आमच्या अमावस्या होत होत्या, पण इकडे आल्यापासून ना ह्या थोडा दिवस झाले आणि पुन्हा मग ह्या व्यापामुळे होतच नव्हतं. म्हणून आता म्हणलं की काही पण असू दे, पण ह्या अमावस्येला आपण जाऊन दर्शन घेऊन यायचंच. भले तुम्ही रेग्युलर राहू दे, पण निदान एक दोन तीन महिन्यातून तरी आपल्याला आहे जवळ, लोकं कुठून कुठून येतात. मग ह्या हिशोबानं मी प्लॅनिंग केलं आणि मग अचानक व्हिडिओचा जो प्लॅन आहे तो मी कॅन्सल करून कम्युनिटी टाकलेली होती. भरपूर सारे जणी वाट बघतात, त्यासाठी खरंच तुमच्या मनापासून आभारी. तर आता उद्या देव वगैरे बसणार, त्याच्या आदल्या दिवशी ज्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी सकाळी ना लवकर उठून सगळी स्वच्छता करून घेतली, सगळे देव स्वच्छ केले, काही देवाची अर्धवट भांडी होती ती क्लीन केली. बाकी ही तुम्हाला डिटेल्स पूजा मी एवढ्यासाठी दाखवते की काही जणींच्या कमेंट होत्या की एक एक व्यवस्थित देव असा दाखव, कारण त्या फुलामुळं काही दिसत नाही, काही कळत नाही आहे. तर हे एवढं असतं बघा, रोज वस्त्र काढून दोन तीन दिवसातून वस्त्र वापरत असते मी, बाकी रोज असं बदलत नाही. ही सुद्धा घातलेली जी वस्त्र आहे देवांची ही सुद्धा मी रोज काही बदलत नाही. ते सगळं काढायचं, ते पाट काढायचे, वस्त्र घालायचे, सगळं दागिने त्यांचे घालायचे, त्यांचे मुखवटे वगैरे घालायचे, कारण बऱ्यापैकी देवांना आपल्या वस्त्र आहेत, गळ्यातील हार आहेत, त्यांच्या मुकुट आहेत, त्यामुळं सगळं ते काढायचं घालायचं. ही जी पूजा असते ही रेग्युलर नित्य प्रॉपर पूजा. काही त्यांच्या अशा कमेंट होत्या की तुम्ही फक्त वरून वरून करता का, तर नाही. भलेही देव स्वच्छ घासायचे राहू दे, पण निदान पाण्यानं आंघोळ घालून जी देवपूजा होते तिला आपली नित्य प्रॉपर देवपूजा म्हणली जाते. माझ्या थोड्याशा मूर्त्या पण दाखवते, कारण काही जणींच्या कमेंट असतात ना की खालून दाखव वरून दाखव, तर पोकळ मूर्ती माझ्या देवघरामध्ये एकही नाही आहे जी खालून पोकळ आहे. कधीही सांगते, तांबा किंवा पितळ याचेच देव असावे. आणि कॉईन कॉईन बघा, माझे कॉईन भले काढू दे सात, माझ्याकडे अजून छाप होते, जे वैष्णव मातेचे छाप असलेले कॉईन जे होते ते माझ्याकडे अजूनही आहेत, पाचचे पण आहेत, दहाचे पण आहेत, त्यातले मी काढले आणि माझं पुन्हा एकवीसचं जे पूर्ण होतं ते केलं. अशा पद्धतीने मी पूजा करते. तांब्याच्या डिशमध्ये पाच रुपयेचे एकवीस कॉईन, त्याच्यावर फोटो वैष्णव मातेचा असो किंवा नसो, प्लेनसुद्धा आपले रेग्युलर जे येतात ते चालतात. ते देवघराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये, तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन मी कोपरा कुठला आहे, नैऋत्य कोपऱ्यामध्ये पूजा करायची. हे त्या घरात गेल्यापासून मी करत आलेले होते. आता माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात ज्यातून मला काहीतरी बाबा एक चांगली एनर्जी मिळते त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करते. कारण पहिल्यापासून माझा भाव असा आहे की ज्या गोष्टीतून माझ्यासाठी काहीतरी एक चांगलं मिळालेलं आहे तेच इतरांच्या आयुष्यामध्ये येऊ दे.
ह्या दृष्टिकोनातूनच मी प्रत्येक जी काही गोष्ट करत असते ना ती तुम्हाला सांगत असते. आणि खरंच त्या परमेश्वराला तर कळतं की बाबा आपली भावना काय आहे, आपला भाव काय आहे. इतरांना आपण देत जातो. आपण देणाऱ्या वृत्तीमध्ये कधीही राहावं, मग काहीही असू दे, कोणाला मानसिक आधार असू दे, शाब्दिक आधार असू दे किंवा छोटी मोठी गरज असू दे, या गोष्टी मी प्रॉपर करते. पण मध्यंतरीची जी घटना झाली ना तेव्हापासून बऱ्यापैकी माणसांवरचा जो विश्वास आहे ना तो मात्र डळमळला माझा. कारण पूर्वी माझं जे होतं ना स्ट्रॉंग होतं की बाबा हां, प्रत्येक माणसामध्ये मी एक भावना जी आहे ती चांगलीच बघत होते. पण जसा तो अनुभव आला ना तसं माझं थोडंसं मन जे आहे ते परिवर्तन झालं. विचार करू लागले मी लोकांच्या बोलण्यावरती, वागण्यावरती. आता पहिल्यासारखा ट्रस्ट मी डोळे झाकून कधीच ठेवणार नाही आहे. ते म्हणतात ना की एकदा तुम्हाला जाणवलं तसं झालेलं आहे. पण बाकी बघा, मी कायम एक नव्या ऊर्जेने राहणारी व्यक्ती आहे. कारण मला कमेंट आहेत काही, व्हॉट्सअपला पर्सनल मेसेज आले, काय झालं त्या कॉईनचं ताई? काही नाही आहे, मी सगळं त्या दिवसापासून सगळं त्या ह्याच्यावरती सोडून दिलेलं आहे. मी काही विचार केला नाही. तुमच्या पण कमेंट आल्या की ते घेऊ नको ताई, आणि पुन्हा ती व्यक्ती कधी माझ्या आजूबाजूला सुद्धा दिसू नये याची पण मी खबरदारी घेईन. कारण काय असतं, आता कुठल्या उद्देशाने नेलं, काय त्याच्यामागं कोण आहे, काय, या गोष्टी मी बघत नाही. पण एक सांगते की शून्यातून उभा राहणाऱ्याला कशाचीही भीती नसते, कोणत्याच गोष्टीची भीती नसते. ज्यांना आयतं मिळतं त्यांना भीती असते की बाबा हे गेलं तर आपलं काय होईल, किंवा काय प्रॉब्लेम आला तर आपलं काय होईल, किंवा अमुक अमुक गोष्ट घडले आपलं काय होईल. पण जी शून्यातून सुरुवात करतात ना तर त्यांना हारण्याची भीती नसते. त्यामुळे कोणी कुठल्या उद्देशानं करू दे, कोणी कुठल्या भावनेनं करू दे, माझ्यामध्ये ती एक अशी ऊर्जा आहे ना की मी पु म्हणजे म्हणतात ना की लढण्याची ताकद जी आहे ती पहिल्यापासून मला देवाने दिलेली आहे, अगदी पहिल्यापासून. आणि ती लढायची वृत्ती ज्याच्यामध्ये असते ना त्याला ह्या छोट्या मोठ्या गोष्टीचं कधीही फरक पडत नसतो. त्यामुळे तुम्ही पण कायम एक डोक्यात ठेवा, कधीही तुमचं मन डगमगू देऊ नका, तुमच्या मनामध्ये कधीही कुठले वाईट विचार करू नका. कायम एक ठेवा की काहीही असू दे, काहीही होऊ दे, मी यातून व्यवस्थित बाहेर पडू शकतो आणि मला याचा कुठलाच परिणाम होणार नाही. असा एक तुमचा ओरा स्वतःचा तयार करा. बघा, कधीही तुम्हाला कुठल्याही गोष्टीची भीती वाटणार नाही, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येणार नाही. आज अमावस्या असल्यामुळे मी सगळी टोटली माझी पूजा जी आहे, अगदी कुंचन भरणं असू दे, पुन्हा कलश पूजा असू दे, पुन्हा इकडचे सगळे स्वामींचे सगळे हे केलं. कारण विचार असा होता की थोडंसं राहिलेलं काम जे आहे ते मला दुसऱ्या दिवशीही करून मग मला घटस्थापना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे मी काय करते की बऱ्यापैकी कामं जी आहेत ना ती योग्य वेळी करून घेतली की मग दुसऱ्या दिवशी हे राहत नाही. आता स्वामींना अभिषेक घातलाय, गुरुवार तर यामध्ये येत नाही आहे, मग त्यावेळेला आम्ही काहीच काढत नाही, कारण आमच्याकडे सगळे देव बसतात. परवा जसं मी सांगितलं, आणि काहीच्या ठिकाणी असं आहे की जसं बाकीचे देवपूजा नित्यसेवा वगैरे सगळं करतात ते, आणि फक्त दुर्गाचं जे काय असेल ना देवी संदर्भात ते तेवढं करत नाही आहेत, बाकी सगळं करतात. शाबू बघा, अजून बायकोचे उपवास सुरू होतात ना तोपर्यंत घरामध्ये भगर आलेली आहे न सांगता, शाबू आलेला आहे न सांगता.
तो खजूर आलेले आहेत, फळं आलेले आहेत, का तर उपवास आहे म्हणून. अजून दोन दिवस बाकी असताना सगळं आणून ठेवलेलं होतं दादांनी. पण तुम्हाला खरं सांगते मी, नवरात्रीमध्ये भलेही काही आणून ठेवू दे, आता खाणं पिण्याचं ही ठीक आहे बाबा, एक नवरा म्हणून की त्यांचं बरोबर आहे की बाबा ती काहीही नको, सगळं आणून ठेवलेलं बरं. पण मी घेतलेला अनुभव सांगते, कारण मी आधीच्या घरात एक वर्ष केलेले आहे नवरात्री, इथं गेल्या वर्षी दुसरं, हे वर्ष तिसरं आहे. तर ना मला भूक लागत नाही नऊ दिवसाच्या ह्याच्यामध्ये, कधी आपल्या जेवणाची आठवण होत नाही, कधी असं वाटत नाही की भाकरी खावी ही खावी, काहीही आठवत नाही आहे. म्हणजे माझा फक्त अनुभव सांगते बरं का मी. इतर वेळी ठीक होतं बाबा, एक ते एक नको वाटतं, पण त्यावेळेला तसं काहीच होत नाही आहे. हे अंथरूण रात्री दादांनी आणि आर्यननी दोघांनीच धुवून टाकलेले होते. हे शक्यतो होता होईल तेवढं बाहेर धुयाला द्यायला पाहिजे, कारण तेवढं जड आहे. पण त्याने काय विचार केला की बाहेर चार पाचशे रुपये धुण्याला घालवण्यापेक्षा होता होईल तेवढं आपणच त्याला कुचललेलं बरं, म्हणून आपटून आपटून चोळून चोळून धुतलेलं आहे.
ते बघ सुंदर फुलं आले. किती छान फुलं आले बघ ना. हा, मस्त फुलं आले ते. वाव, कसलं मोठं फुलं आहे बघ ना.
ते रबरचं झाड बघ.
हा.
रबरचं झाड बघ.
हो, केवढं मोठं झालं रे रबर झाड.
मग ते बघ की वार नाही होणार. काटे बांधा पण त्याला.
बघ किती छान.
आई.
मला काय वाटलं पहिल्यांदा की बाळूमामाची मेंढरं आलेत का काय, जे आता माहीत आहेत ज्या लोकांना त्यांना माहीत आहे की ज्यांच्याकडे शेती आहे ना ते आवर्जून बाळूमामाची मेंढरं जी आहेत ती बोलवतात आणि आपल्या शेतामध्ये बसवतात. असं म्हणलं जातं की तिथं तो जो खत आहे तो खत धान्य येण्यासाठी बरकत देतात, असं बऱ्याच जणांचं काय काय आहे. त्यामुळे अजूनही बाळूमामाची मेंढरं येतात. गावी तर सर्रास प्रकार आहे आणि कुठून कुठून लोकं येतात, भंडारा वगैरे केलेला असतो. वरची सगळी फुलं आल्यानंतर सगळी फुलं देवाला वाहिली. आणि बघा आता पलीकडच्या गाय वासरू जो आहे ना तो माझा नैऋत्य कोपरा आहे, त्या नैऋत्य कोपऱ्याला ती डिश ठेवलेली आहे आणि हे गुरुवार किंवा शुक्रवार करायचं आहे. तुम्हाला मी आवर्जून सांगेन की आता नवरात्रीत नका करू, पण त्याच्यानंतर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही ते गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी करू शकता. चला, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं मी एक झलक ही देतच असते माझ्या देवघराची, कारण तेवढंच एक पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे ती बऱ्याच जणींना मिळते. काही ताईंच्या मला व्हॉट्सअपला कमेंट असतात की तुझ्या स्वामींचं आम्हाला दर्शन घ्यायचं आहे वगैरे, तर तुम्हाला एक खरं सांगू, स्वामी हे आपल्या अंतर्मनात आहेत, आपल्या हृदयात आहेत. तुम्हाला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी कुठल्याही कोणाच्याही देवघरामध्ये जाण्याची गरज नाही किंवा काहीही नाही आहे, तुमच्या मनामध्ये स्वामी आहेत. त्यामुळे तुम्ही जिथं असेल तिथं नामस्मरणाने सुद्धा त्यांचं दर्शन घेऊ शकता. हा जो व्हॅक्यूम आहे ना, एक नंबर युरेकाचा व्हॅक्यूम जो आहे तो एक नंबर. आणि मी कायम म्हणते तुम्हाला की देणाऱ्याने खरंच दिली, अशी वस्तू दिली ना की जे आज मी दोन वर्ष होत झालं म्हणजे होत आले, व्हॅक्यूम काढला की मला त्या व्यक्तीची आठवण होते. दादाचे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा दादाच्या हाताकडून फॅब्रिकेशन काम जे आहे ते शिकून गेलेले व्यक्ती होते, दुबईला गेले ते. दादा मात्र गेले नाहीत दुबईला, दादाला पण आलेलं होतं पण नाही म्हणलं आपलं जे आहे ते आहे, चालू द्या. तर त्यांनी घराच्या वास्तुशांतीच्या वेळेला गिफ्ट दिलेलं होतं. हे पोतं कशा झाले तर पोरांचा खाऊ सगळा संपलेला होता, टोटली खाऊ. हे जे पोतं आहे ते आम्हाला गेल्या वेळेला आम्हाला बावीसशेला दिलं, पण आता थोडेसे त्यांनी रेट वाढवले, म्हणले वाढलेलं आहे. तर आम्हाला अडीच हजाराला हे पोतं मिळालं. आम्हाला आता एवढ्या सगळ्यासनी जर बघायला गेलं तर एक महिना दीड महिन्याच्या आसपास जातं, जसं आता आपण घालण्याच्या हिशोबावर. मी शक्यतो एक टाईम त्यांना जेवण देते आणि एक टाईम पेडिग्री, आणि चिक्या आणि टॅग्या हे दोन असे आहेत की त्यांना दोन दिवसातून पेडिग्री देते. कारण त्यांना रेग्युलर पेडिग्री जर एक एक टाईम देऊन बघितली तर त्यांचे केस वगैरे गळती सुरू झालेली होती, त्यामुळे मग ठेवून म्हणजे असं थोडंसंही करते. अन्यथा त्यांचं पण रुटीन तसं केलं तर मग आम्हाला ते एका महिन्यामध्ये लागतं. तुम्हाला हे सगळं डिटेल्स का दाखवले, कारण ज्यांचे ज्यांच्याकडे डॉग आहेत त्यांचे हे कमेंट येतात की नाव काय वगैरे, तुम्हाला नाव वगैरे प्राईज वगैरे सगळं कळलं असेल. आणि तुमच्या घरी एक डॉगी असू दे, दोन असू दे, शक्यतो होलसेलमध्येच घेत जा, होलसेलमधलं परवडतं आणि म्हणजे असं तुम्हाला पण जास्त खर्चिक वाटत नाही आहे. आता ते आम्हाला जर बघा अडीच हजाराचं पोतं जर आम्हाला महिनाभर जात असेल तर ते आम्हाला परवडतं, आणि तसंच जर आम्ही एक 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 किलोवरती जर आणलं तर ते आम्हाला परवडणार नाही, त्यामुळे होलसेलमध्ये घेत चला. असं त्याच्यानंतर थोडीशी आवरावर केली, आरूचं चालू होतं, त्याचा थोडाफार अभ्यास सुरू होता. आणि माझं ना बऱ्याच जणींना वाटतं की वजन कमी झालेलं आहे का, आता मी वजन तर काही चेक केलेलं नाही, मला तर थोडंफार जाणवतं बघा वजन कमी. माझं एवढं नाचकाम होतं ना, बाप रे, म्हणजे दिवसभर ती पायाला कशी भिंगरी असते ना तशी ती भिंगरी वर खाली वर खाली. ते घरात एखादा माझ्याजवळ माणूस जर थांबलं ना तासभर तर त्या तासाभरात ते ओळखतं की बाबा ही काय आहे, नुसती वर खाली.
तर चला सकाळपासून घरातलं काम, आता उद्या देवी बसणार म्हटल्यानंतर मग ती आणि तयारी होते आवरायची, थोडीफार साफसफाई वगैरे या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आता टायमिंग झालेला आहे भरपूर, आता बाहेर पडत आहोत कारण आता जाऊन बाळूमामाचं दर्शन घेऊन यायचं आहे. त्यात आज गर्दी भरपूर असणार आहे म्हणून म्हटलं थोडंसं हे न गेलेलं बरं. आणि प्रयत्न असा आहे की तिथली जी आरती असते सातची आरती, आणि आज तुम्हाला खूप दिवसातून आपल्या चॅनलवर बाळूमामाचं दर्शन दिसणार आहे, कारण भरपूर दिवस झाले मी पण गेली नाही, जायलाच जमलं नाही. तर असं चला आता किट्टो झोपली आहे आणि आपण निघूया. मी जसं होईल तसं तुम्हाला दर्शन देते.
आता बाहेर पडणार होतो पण त्याच्या आधी म्हटलं जरा पीठ मळून ठेवावं, कारण कसं की किट्टोला सुट्टी आहे, तर सुट्टी असल्यानंतर किट्टो कसं मी येईपर्यंत ना जर लेट झाला तर येईपर्यंत चपात्या करू शकते.
गाडी जाम येते की. आ आ हा हा काय सण तुझ्यासारखं एवढा आगाव कोण नाही बरं का.
घरला ये घराला चल इकडे ये ये बोल ये बाय ये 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 तो बाया बरोबर
चल जा लवकर. बघ इथं घे. काय चाललंय ज बघ जरा. दे दणक. वरच्या साईडला धर भैया. थांब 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 थांब. हे करतोय बरं का, वळवळतोय वळवळतोय.
संध्याकाळी साडेसहाला आम्ही घरातून बाहेर पडलेलो, कारण झालं सगळं झालं, निघायचं बाहेर. तेवढ्यात दादाला इमर्जन्सी कॉल आला, त्यांना कामावरती जावं लागलं. तिकडे कामगारांचं सेटिंग वगैरे काय काय बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्या होत्या, त्या पूर्ववत करून मग ते आले, मग आम्ही निघालो.
काय म्हणताय, जास्त दिवसात ना आल्या.
तर बघा, बऱ्याच दिवसातून तुम्हाला सुद्धा दर्शन देते. ज्यांना कोणाला बाळूमामाला यायला जमत नाही त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून खरंच दर्शन घ्यावं. आणि हो, मला एक जागा गावली जिथून तुम्हाला मी प्रॉपर बाळूमामाची मूर्ती दाखवू शकले, कारण आतमध्ये तर काय परमिशन नाही, इथे अजिबात परमिशन नाही आहे की बाबा आतमध्ये जेव्हा तुम्ही मंदिराच्या आत प्रवेश करता तुमच्या कॅमेऱ्याला परमिशन नाही. पण असा एक जागा गावला की मी जेव्हा कधी जाईन तिथून मात्र मी तुम्हाला शंभर टक्के आता दर्शन देणार. कारण काही जणांना माहीतच नाही बाळूमामा म्हणजे काय, कसली मूर्ती आहे, काय आहे. काही जणांना माहीत नाही, नवीन आहे त्यांना ते देव पण माहीत नाही आहे. पण इथल्या गर्दीचा तुम्ही अंदाज लावू शकता. दर अमावस्येला, वर्षातून तर एकदा एखाद्या जागी जत्रा भरते तेव्हा तर असं वातावरण असेल, दर अमावस्याला एवढी गर्दी असते ना की इथं आपण सांगू शकत नाही.
नाही येतो या महिन्याला.
द्या बाळासने पण द्या.
ते मग
देवदर्शन केलं आणि त्याच्यानंतर लागलेली होती भूक, कारण घरी जाईपर्यंत आम्हाला लेट होणार होता. मुलांना फोन केला, तुमचं तुम्ही जेवून घ्या म्हणून. ते जेवले, पोरांना जेवायला वगैरे त्यांनी घातलं. आणि आम्ही काय केलं, तिथून मंदिरातून बाहेर पडल्यानंतरच एक नवीन छान हॉटेल झालेलं आहे, मोठं आहे बरं का, थ्री स्टार हॉटेल आहे. आम्ही आपलं काजू पनीर कुर्मा काहीतरी होतं दादाने मागवलं आणि रोटी घेतली. त्याच्यासोबत त्यांनी पांढरा रस्सा पण दिलेला होता आणि रेग्युलर आपला भात. हे आम्ही आपलं दोघांनी जेवण केलं. ते म्हणतात ना कधीतरी असं वाटतं ना की दोघं जण जावं वगैरे, तर असं योगायोगानं कधीतरी आम्ही दोघं म्हणतात ना की गेलो आणि छान बाहेर जेवलोही, दर्शनही घेतलं, थोडंसं फिरल्यागत पण झालं आणि महत्त्वाचं म्हणजे दर्शन झालं. आणि त्या हॉटेलवाल्यांनी काय केलेलं आहे, हे असं एक म्हणतात ना सेल्फी पॉईंट म्हणा किंवा फोटो काढण्यासाठी असं एक केलेलं होतं. तिथे थोडेसे फोटो काढले. त्याच्यानंतर येता येता मग आम्ही पण थोडंसं आईस्क्रीम खाल्लं, मुलांना पण आईस्क्रीम जे आहे ते घेऊन आलो घरी. आल्या आल्या पोरं, माझी पोरं यायच्या आधी ही पोरं आडवी येतात बघा, आलेलं असतात. आणि पॅन्थरचं तर सुरूच असतं, झेपा घ्यायच्या, बोलायचं.
उघड. घे आम. हॅलो, झोपलेस काय?
बोल की. होय.
मी आले रे आत्ता. चला आम्ही आलोय. येताना पोरांना आईस्क्रीम घेऊन आले. हे बघा खांडवा, हे बघा ती पण आलं. चिकू, ए चिकू तुला देते या. चिक्या माझ्या रागाने गेलं. टॅगो टॅगो तुला पाहिजे पाहिजे. ए पॅन्थर ये, मी देते, ये मी देते. पॅन्थर ये, त्याला काय तर घाला दुसरं.
खोबऱ्या खोबरं घालू.
देवाचं आहे खोबरं, खोबरं ठेव. बघितलं
हे का कागद ठेवलं तिला?
काय यांना कळायचं आईस्क्रीम काय आहे?
कसलं भारी दिसते पाहिजे ते.
आता भांडतंय ते, थोडा वेळ वाट बघतोय, नंतर पॅन्थर भांडतंय. पॅन्थर खूप भांडखोर आहे. असं टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत बघा, पावणे बारा वाजलेत. पावणे बारा राहिली मेहंदी मेहंदी सगळं.
अहो, मेहंदीचं कोण आणायला लावलेलं?
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.